पुलाची शिरोली इथल्या किसन खानू पुजारी या युवकानं पीएसआय परीक्षेत भटक्या जमाती प्रवर्गातून राज्यात प्रथम येण्याचा मान मिळवला, तर सर्वसाधारण गटामध्ये तो 13वा आलाय. त्याच्या यशाबद्दल अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली गावातील बहुतांशी युवक कबड्डी आणि कुस्तीमध्ये तरबेज आहेत. इथला कुस्तीपटू किसन खानू पुजारी हा सर्वसामान्य धनगर समाजातील युवक असून त्याचे वडील खानू पुजारी शिरोली एमआयडीसीमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करतात, तर आई घरकाम करते. किसननं पीएसआय परीक्षेत भटक्या जमाती प्रवर्गातून राज्यात प्रथम येण्याचा मान मिळवलाय. किसनचं प्राथमिक शिक्षण शिरोलीच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत झालं असून माध्यमिक शिक्षण शिरोली हायस्कूलमध्ये तर उच्च माध्यमिक शिक्षण स्वामी विवेकानंद कॉलेजमध्ये झालंय. पीएसआय होण्याचं स्वप्न घेऊन त्यानं 2016पासून अभ्यासाला सुरुवात केली. Kolhapur मधील एक्सपर्ट फाउंडेशन, आयडियल अकॅडमी तसंच माजी आमदार अमल mahadik यांनी सुरू केलेल्या शिरोली इथल्या त्रिमूर्ती वाचनालयाच्या अभ्यासिकेमधून तो अभ्यास करायचा. जिद्द, चिकाटी आणि मेहनतीनं त्यानं पीएसआय परीक्षेत यश मिळवलंय. त्याच्या यशामुळे शिरोली गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय.
माझं 2021च्या पोलीस उपनिरीक्षक या जाहिरातीमध्ये ओपन कॅटेगरीतून 13वा क्रमांक माझा आलेला आहे पीएसआयमध्ये व एनटीसीमधून राज्यात मी प्रथम आलेलो आहे. यासाठी मी 2015 ते 16 या दरम्यान माझा हा पीएसआय बनण्याचा प्रवास सुरू झालेला व 2024साठी हा साली हा प्रवास थांबलेला आहे असं मला वाटतं. यामध्ये माझा हा सहावा प्रयत्न होता व सहाव्या प्रयत्नामध्ये मला यश संपादन मिळालेलं आहे. मला वाटतं स्पर्धा परीक्षा करण्यात असताना जर विद्यार्थ्यांच्याकडे संयम व सातत्य हे चीज जर असेल तर निश्चितपणे आपल्याला यश प्राप्त होऊ शकतं.